ओबीसीवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये उपोषण करतात. आजचा 10वा दिवस आहे.
सरंजामी वृत्तींचा नेहमीच सामाजिक जेव्हा एक लोकशाही वृत्तीने हा पराभव केलेला आहे.
मनोज जरांगे हा म्हणजे संवैधानिक बोलतच नाही, कुठंतरी आपलं गावठी बोलायचं, दंड थोपटायचे, असे कोणी बी किती दंड जरी थोपटले तर भुजबळ साहेबाचं कोणी काही वाकडं करू शकणार नाही.
सरकारकडून लेखी आश्वासन लागतं, तोपर्यंत आम्ही तिथून उपोषणाच्या ठिकाणी उठणार नाही.
सरकार शिष्टमंडळ जे आहे तर मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये Chhatrapati Sambhajinagar विमानतळावरती दाखल होणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी जर आपण या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव जे आहेत Chhatrapati Sambhajinagar शहरातील विमानतळावरती या ठिकाणी आलेले आहे. आपल्याचा नेत्याचा मनोबल वाढवण्यासाठी हे सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी आलेले आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आहे की इकडे आपण जर पाहिलं तर आंतरवाली सराटी या ठिकाणी हा राजकारणाचा केंद्रबिंदू, आरक्षणाचा आणि राजकारणाचा केंद्रबिंदू बनलेला आहे आणि त्या ठिकाणी पाहिलं तर Manoj Jarange Patil असेल तसेच लक्ष्मण हाके हे मोठे उपोषण त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि आजचा जर पाहिलं तर 9वा दिवस आहे लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आणि आज नेमकं शिष्टमंडळ जे आहेत नेमकं या उपोषणावर काय निर्णय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तुम्ही या ठिकाणी भेटीसाठी आलात, नेमकं काय बोलणार सध्या तर?
वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे हे जे ओबीसीवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये उपोषण करतात, आजचा 10वा दिवस आहे. पण शासनाने त्यांची जी मान्यता मागणी आहे त्याच्यावर योग्य दखल घेऊ नाही राहिले. यासाठी आज स्वतः आमच्या ओबीसीचे नेते माननीय नामदार छगनजी भुजबळ साहेब हे स्वतः आज वडीगोद्रीला येत आहे. यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व
पाठिंबा देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. एकीकडे आपण जर पाहिलं तर आज तरी थोडं का निघेल का यावर, म्हणजे आज उपोषण सुटेल का असं वाटतं?
आमचं संपूर्ण ओबीसी समाजाचं आराध्य दैवत आणि नेतृत्व हे माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आहेत आणि त्यांच्या शब्दासमोर हा समाज कधीही गेलेला नाही आणि जाणार नाही, कारण की ओबीसींच्या न्याय हक्कासाठी आदरणीय भुजबळ साहेबांनी सत्तेचा त्याग केलेला आहे आणि अनेक वेळा अनेक पद्धतीने ओबीसींना जे काही आजपर्यंत पदरात पडलेलं आहे ते केवळ आणि केवळ माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्यामुळेच मिळालेलं आहे. त्यांचा शब्द ओबीसी समाजासाठी अंतिम आहे. त्यांच्या निर्णयानुसार सगळ्या गोष्टी होतील आणि त्यांच्या घेतलेल्या निर्णयाला संपूर्ण समाजाचा पाठिंबा असेल.
संपूर्ण समाजाचा पाठिंबा तुम्ही एकीकडे सांगताय, पण मात्र सर्वात महत्त्वाचा हा विषय आहे कारण की Manoj Jarange Patil म्हणतात की आरक्षण घेऊ तो ओबीसीतूनच घेऊ आणि घेऊनच दाखवू, असा देखील त्यांनी ठाम निश्चय घेतलेला आहे.
सरंजामी वृत्तींचा नेहमीच सामाजिक जेव्हा एक लोकशाही वृत्तीने हा पराभव केलेला आहे. अनेक सरंजामी वृत्तीचे लोक या जगामध्ये झालेले आहेत आणि त्यांचा नायनाट कशा पद्धतीने झाला हा जगाचा इतिहास आहे. त्या इतिहासाचा जर दाखला घेतला तर सरंजामी वृत्ती जास्त काळ टिकत नाही. काही दिवस तिचा जाणवतो आपल्याला परिणाम, परंतु ती कायमस्वरूपी टिकत नाही. कारण की मानवता आणि बंधू आणि समाजभाव हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. लोकशाही या देशामध्ये टिकली पाहिजे, सामाजिक न्याय टिकला पाहिजे, हा प्रत्येक जनमानसाचा मागणी आहे आणि त्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी घडतील आणि सरंजामी वृत्ती जास्त दिवस टिकेल असं काही वाटत नाही.
म्हणजे सर जास्त जेव्हा टीकेला सगळे सांगता येत नाही, हे म्हणजे सांगताय. Manoj Jarange Patil यांनी चक्क भुजबळ यांच्या विरोधात दंड ठोकवले त्यांनी डायरेक्ट आता म्हणजे दंड ठोकून हे केलंय. तुम्ही कसं बघता इकडे?
मनोज जरांगे हा म्हणजे संवैधानिक बोलतच नाही. कुठंतरी आपलं गावठी बोलायचं, दंड थोपटायचे, असे कोणी बी किती दंड जरी थोपटले तर भुजबळ साहेबांचं कोणी काही वाकडं करू शकणार नाही. आणि आता संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. असं एक माझं एक मत आहे की प्रत्येकाने संवैधानिक बोलावं, काहीतरी वैचारिक बोलावं, उठकी सूट काही बी बोलू नये, कुठली बी गोष्ट म्हणू नये. दंड तर आम्हाला बी थोपटता येत, पण आम्ही दंड थोपटून नाही, दाखवून करून दाखवू आणि मग बोलू.
तुम्ही करून दाखवू म्हणतात. हे आंदोलन जे आहे हे सरकारनेच बसवलेलं आहे, सरकारचाच डाव आहे असं जरांगे पाटील सांगताय.
सरकारचा डाव वगैरे नाही, काही नाही. त्यांनी आमच्या ओबीसीतून आरक्षण घेणारे म्हटले म्हणून आम्ही त्यांना आरक्षणाला बसले, आमच्या हाके साहेब वगैरे नवनाथ वाघमारे, त्यामुळे याचा काही प्रश्नच येत नाही.
प्रश्न येत नाही. समोर आहे, समोर आहे. बरं, आपण सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे. आज तरी या आंदोलन म्हणजे या आज लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुटेल का? आज तोडगा निघेल असं वाटतं का?
आणि ते आता वरचे जे आमची मंडळी हाय लेवलची हे निर्णय घेते ना. बरं, आम्हाला सरकार जोपर्यंत लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आमची आंदोलनाची मागणी हीच आहे, जसं आम्हाला सरकारकडून लेखी आश्वासन लागतं तोपर्यंत आम्ही तिथून उपोषणाच्या ठिकाणी उठणार नाही. आणि पूर्ण महाराष्ट्र आज सरकारकडे एक आशानं बघतोय. आम्हाला जोपर्यंत सरकार लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही कुठलंही आंदोलन स्थगित होणार नाही.
ह्या जरांगे पाटलाच्या उपोषणाला पूर्ण आता एक वर्ष पूर्ण होईल, मात्र ओबीसीचा वाटत नाही का की ओबीसी लेट झाले उठणं याला ह्या सगळ्या आंदोलनाला म्हणून?
कारण की सगळ्या गोष्टी संवैधानिक असल्यामुळे काही कोणाला रस्त्यावर यायची गरज नाही. प्रत्येक गोष्ट संविधानिक आहे. आणि असं कोणी बी 1 वर्ष हो, 2 वर्ष हो, कोणी कुठलीही मागणी केली नाही तर तुम्ही संवैधानिक मागणी करा कुठलीही. अशी जाणीवपूर्वक हेतुपुरस्कार तर कोणत्या प्रत्येक जातीवर प्रत्येक याच्यावर बोलण्यास काही अशी हे नाही ना. त्यामुळं 1 वर्ष झाले का आणि 10 वर्ष झाले का, तर जे कायद्यात आहे ते कायद्याप्रमाणेच होणार आहे.
आहे जे त्याचप्रमाणे होईल असंच या ठिकाणी विश्वास जो आहे ओबीसी बांधवांकडून केला जात आहे. मात्र आपण जर सर्वात महत्त्वाचा विषय आज या ठिकाणी पाहिला तर सरकारचं शिष्टमंडळ थोड्याच वेळामध्ये आता Chhatrapati Sambhajinagar विमानतळावरती येईल आणि थेट हे शिष्टमंडळ जे आहे ते वडीगोद्री या ठिकाणी जाईल. लक्ष्मण हाके यांचं उपोषण त्या ठिकाणी सुरुवात. नेमकं आज काय तोडगा निघेल, उपोषण सुटेल का आता, हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. वेदेवराज mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.